ए पैसे घाबले. अरे बाबा बाबा, ही बा सासूच बी बसलेली. अरे बाबा बाबा, वाटत लावली ना आता. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आताच उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला, चहा पण पिऊन झालेला. तर जायचा आज आपल्याला मशाला. सहकुटुंब सहपरिवारात चालले सगळीजण मशाला. टेम्पोमध्ये जातील. मोठा टेम्पो आपला, पिकअप मोठी दाईचा. चला या मस्त चहा घेतलेला, त्याबरोबर खारी बिस्किटा घेतल्या. जरा बदली करून बघू बरं, रोज रोज त्याच त्याच थोडा कंटाळा येतं. आज चहा पण थोडा जास्ती घेतले, थोडा म्हणजे बराच घेतलेला. तर टाईम बाकी ते सव्वा नऊ वाजलं. या चहा पियाला या मस्त. गेले हे गेले. <laughs>
हे पण ठेव ना आतमध्ये.
लांब लांब. चला या या बघा, योच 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 यांनीच तो आम्हाला हैराण केला.
यो का भेटला जुनावाला बी आहे का? नाही ना, त्याचा ह्यो तुटला ना, मेन तोच झाला ना.
नाही नाही, यो नव्हता, यो असाच होता, डायरेक्ट होता यो असा.
लावतो असं नंतर गेलो बघू. पहिले चालू होते.
यो पहिलेच पारलेला तो. बघला माणसा साडे नऊ वाज नऊ वाजता निघल्या.
मग चालू करू पहिले चालू कर.
नऊ वाजल्यापासून आता वाजलं बारा वाजलं, तर अजून गाडी इथंच आहे. सगळी यान मच्छी बिच्छी सगळ्यांनी भरून ठेवलेला. ये ये ढाकणाचे मुला. अरे यांचा पहिलेच पारलेला होता, यो नव्हता ते नव्हता. मी बघले का गेली बघा, यो नवीन आणला. आणि यो कुठल्याच शोरूमला देत नाही असा. अरे पेट्रोल नसेल ते. चला आता चालू झालेली आहे, आता ईशा जायला निघू. ते झाकणाचे मला प्रॉब्लेम झालता. चला चला भाऊजी.
चला तर गाईज फायनली आपण पोहोचलेला म्हसा यात्रेला. पुरा एक वर्ष वाट बघायला लागतं आपल्याला हे यात्रेला यायसाठी. ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे आपली म्हसा यात्रा. चला आता दोन मिनिटांनाच पोचू पुढं. भाऊजी आपलं चालवता गाडी. भाऊजीनं आलता एकावर राग, पण नशीब चांगलं होतं, पोलिसांच्या मुला तो वाचला. चला यो बघा फायनली आपण पोहोचलेलो हाव. चला या लवकर लवकर मजा करू आपण सगळी जण. चला आता आतमध्ये एंट्री मरलेली आहे. एक साईडला गाडी कुठं पार्किंगला घालू शेतामध्ये, मग वाट बघू आता सगळ्यांची. चला गाईज आमचे कोलेगावचे ग्रामस्थ मस्त पार्टी केली.
अजून चालू नाही झाली नाही अजून.
अरे काहीच झालं नाही.
आता झाल्या.
आतमध्ये ना
हा गाईज.
दारू जाम तरले मला दारू.
दारू आत चालले. अरे पण
झोपा झोपा झोपा. कोल्हा दोन पोरात.
लाल बोलतो आता कर उन्हान. नुसतं एशी न एशी, गाडीची एशी, दुकानाची एशी.
या साईडला मस्त हलवा तळलेला हलवा हे बघा, यो पण मस्त हलवा. या साईडला मस्त दारू पियाला बसलेली आहेत आणि बाकीची इकडे बसले. बघा आपला गोलूभाई आलेला. मला एक मला एक मामा हो मी तुमचा, मामा हो मी, मामा हो ना. पण मी मामाला देणार नाही, नाही देणार. तुझा मम्मीला नाव. चला या थंडा पियाला या. मा मम्मीला नाव सांगून बोलल्या लगेच दिला त्यांनी, लय हुशार तशाला. चला आता काही झालो आतमध्ये. पहिले आले आले एंट्री मारली. या साईडला मस्त पोरांना खेळासाठी बॅटी आहेत, बॅटी टर्म सगळा कळला कळला. तो तेव्हा बघा आपला रोशन संते मस्त व्हिडिओ बनवत असते असती. आणि या साईडला आपला गोलू आशू आहे. चला चला आता पोचलो. पर पहिले आले पहिले बरं पाळण्यात बसू, आकाश पाळण्यात बसला. अजून बरंच कलांबी बसायचा. हे पोरांना जास्ती बसायची हाऊस आहे. कणन या.
चला चला पुढे चला. हा हा ल the the दे रे पैसे.
दोन के एक यो एक गेम में
हा पन्नासला दोन या.
पहले यो खाली पहले यो आपका आठ आठ चल पचास पचास पन्नास खाली.
हा पहिला यो. चला या पहिला नंबर आपला गोलूचा नाही आशूचा. चालेल सगळं खाली पडलं पाहिजे. ए आता कुठं मारत
कुठे मारतोय मारतोय कुठे मारतो ना तरी
काही पडला नाही. या नेम आहे का दोघांना तरी.
ते मी मारता आता.
चला तिकडे मग दोनच.
संपलं दादा, दोन चान्स होते.
चला बाबा बाबा चांगला सुसाट फिरतो रे. चला गाई झालो नाही.
एक तीन चार बसू शकतो ना आपण? बसू शकतो बघ ना. ऐक करतो, दोन ते साईडला, दोन्ही साईडला.
तर गाई दिशा नजारा बघा किती मस्त वाटतं. सुंदर अति सुंदर. वरती गेला तर अजून भारी दिसन. तेव्हा आधी होडी बा बाबो बाबो हे होडी बसला ना माणूस फार उलटा होता. यावर खतरनाक कधी यावर उत जातं म्हणजे कवरी खतरनाक विचार करा. फक्त तिकीट पन्नास रुपये.
ते माता आजोबा बताओ.
हा हे माय बरोबर. चला आता आपला नंबर येईल तर आपण लगेच जायला निघू इथून. जायला म्हणजे ते बसायला जाऊ असा. हे बघा दोघं जण बसला. ए या इथला माहिती बरोबर कोण आहे हो? गोलू भाई आपला. बाबू थांब थांब बाबू थांब. इकडून बघा नजारा मस्त आहे. वाजा इकडं.
कुठे कुठे हा कुठे मला दिसला. झाला चालू झाली. हा, गोल्या गोल्याला आमच्या टाईट पकडून ठेवलेला. गोल्याला वाटतं भीती नाही का गोल्या? अरे बाबा बाबा गोल्या गोल्या ये वाजव वाजव. ए, ए, पडू नको पडू नको. काय टाकतो? वाजव रे वाजव. <laughs> झाला जमला. फिरो बरं अजून फिरो. वाजव.
याला बोलू, याला बोलू, याला बोलू.
बोला. हा
ओ, याला बोला, याला बोलू.
कुठे गेला मंथन? मंथन गेला कुठं? कुठे गेला मंथन? तो बा यो मंथन. ए मंथन काही ना लक्ष द्या. चला नंबर याला वाटतं आपला उतराचा. उतराचा का मा मजा आली, बरा वाटला. ए उतरा, पैसे घाबले. उडी का? ए बाबू चल इथे बघा ते. तुम्हाला होडीम बसत असेल ना तर मधल्या भागात बसा, वरती चुकून पण बसू नका, कारण की माणूस फार असा उलटा होतो या होडीमध्ये, लय खतरनाक आहे ह्यो. बसत असेल तर मधोमध बसा, पुढं चुकून बी बसू नका, कवाच कवाच नका बसू, डायरेक्ट उलटा वाल. अरे आल्या मौत का कुवा बघायला आल्या सगळे जण आले, गोळी भाई आले, तिकीट घेतलेला आहे.
चला जल्दी चला.
तर चला आतमध्ये आता. चल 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 बाबू चल चल चल.
दोन दोन पोरगी आली, दोन दोन पोरगी. जल्दी चला, जल्दी चला.
वाजव ना दमला.
पैसे कशाला पैसे?
या इकडं आपला बंटी आहे. तिकीट काढ, तिकीट काढ. चला चला लवकर लवकर चला. पाच चार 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 येऊ नाही बस, तो म्हणतात नाही बस, काय बसच नाही. मम्मीने सांगितलं बसू लोक. चल नाही, सगळी आता तिकडेच जातील, लांब ना नको जाऊ. चला चला चला, ती बघा.
चला चला चला, लवकर लवकर, चल चल चल, मागे चल मागे चल. ते बघा सगळे भाऊजी पण आहेत. चला भाऊजी, चला चला चला. अरे दिला ना तिकीट. ए ये बघ दोघं जण बसले. बस बस बस. ए चेरीला, ए चेरी नको बसू जा. अरे बाबो, अरे बाबो, ये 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 बस मला. अरे बाबा बाबा,
अरे पडू नको असं असती बस.
ए भाई
Let's go.
गाडी लावलेली आहे.
काही नसते याला काही.
ही काय गाडी इकडे?
हो तिथं लावलंय.
चला ए वाजव गोल्या, गोल्या इकडे मी आणलाय. वाजव मा. जवळ नाव काय याचा? बंटी आणि यो कोण रे?
चेरी.
चेरी. याचा नाव मीनीच ठेवल्या चेरी, कारण की मला जो नाव आवडला ना मी लगेच तो त्यांना देऊन टाकतो. नाही काय? कोणी ठेवला तुझं नाव? नाव कोणी ठेवलं आहे? हा मिनीच ठेवला आहे. चला आता सगळी एक साथ फॅमिली एक साथ एक लाईनीमध्ये आहे. आपला रोशन भाऊ पहिला, नीलमताई, पूजाताई, आशू ना कोणी गोलू, लास्टला आम्ही जरा बसल्या.
गोल आम्ही तिघा.
ये अरे आवाज बी गेला आली कशाच्या. चला या चला. ए चला बाबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांब थांब थांब, रिवर्सला अरे थांब. अरे तू बसत कशाला? थांबा रे. ज्या मजा आली माझ्या मुला मजा आली. मी किती बाजूला भोंगा. उतरा, अरे उतरा. ए पैसे घाबले. अरे बाबा बाबा, ही बा सासूच बी बसलेली. अरे बाबा बाबा, वाटत लावली ना आता.
चला पोचलो आता लास्ट स्टॉपला आल्या. तिथं आईला भाज्याच्या भाकरींच्या टोपल्या त्याच घ्यायला लास्ट स्टॉपला आलो. त्या बघा ही बघा सगळी आली असती असती दमली सगळी चालून चालून. ही बघ इथं आपवाट भाकरी भुजाला, भाकरी तर भुजत नाही कोणाला घेतं त्याच समजायला मग. चला
ती वाला.
हम्म बघ
करना सवाल है और ये शेर सुन गया तो का एंट्री भर्ती चालू हो जाएगा, फुर्ती करेगा वाला फुर्ती करेगा।
बंटीला बघ कसा काम दिलेला. आणि या साईडला आपले नौक्याला चेरीला पण दिलेला. वाजव नाही जोरात वाजव.
चांगला घेऊन चालेल रे दादा.
चला चला मसा घेऊन चाललो घरा. चला पोचलो नाही. हे बघा इथं झोपल्या, काही जत्रा काही आलं नाही बघायला. झोपून जा, सगळी आलेली आहेत. हे बघा आई पण आली. चला आता लगेच जायला निघू.
अरे बाबा तो दिसत पण नाही, दाखव नीट.
<laughs> हे अजून हे हातावर दाखव, हातावर दाखव.
तो कुठे चांगला? तो दाखव, तो दाखव, तो दुसरा दाखव, दुसरा दाखव.
ओम
दुसरा एक दाखव.
कुठे
त्या हातावर आहे बघ ना.
अरे बाबा बांध.
या आश्रम करले.